नमस्कार, लोकशाही भारतमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत करतो. तर मंडळी, फलटण तालुक्यातील आठ जिल्हा परिषद गट आणि सोळा पंचायत समिती गणांचे निकाल जाहीर झालेले आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी सो प्रियंका आंबेकर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर अभिजित जाधव यांनी फलटण तालुक्यातील जिल्हा परिषद गट आणि सोळा पंचायत समिती गणांचे निकाल जाहीर केलेले आहेत. आठ जिल्हा परिषद गटांचा विचार केला तर आठ जिल्हा परिषद गटांपैकी पाच गटावरती शिवसेनेने विजय मिळवलेला आहे आणि दोन भारतीय जनता पार्टी आणि एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला विजय मिळवता आलेला आहे. तर सोळा पंचायत समिती गणापैकी आठ आठ अशी टाईट लढत झालेली आहे आणि शिवसेनेने आठ ठिकाणी विजय मिळवलेला आहे. तर भारत भारतीय जनता पार्टी यांनी पाच ठिकाणी विजय मिळवलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने तीन ठिकाणी विजय मिळवलेला आहे. अशा प्रकारे फलटण पंचायत समितीची टायटाय या ठिकाणी निवडणूक झालेले आहेत, निकाल लागलेले आहेत. आपल्यासोबत फलटणमधील पत्रकार आहेत, पत्रकार बांधव आहेत. या ठिकाणी सर्वप्रथम नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे, काय सांगाल निकालाबद्दल?
अ, निकाल पाहता अतिशय लोकांनी योग्य असं निर्णय घेतला असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही, कारण कुणाच्याही बाजूला न झुकता त्यांनी समान सर्वांना समान संधी दिले. मात्र जिल्हा परिषदेला हे चित्र वेगळं आहे. जिल्हा परिषदचे शिवसेनेचे पाच उमेदवार निवडून पाच कॅन्डिडेट निवडून येत आहेत आणि ज्या पंचायत समितीचे मात्र आठ निवडून येत आहेत. असे अधिकृत माहिती अजून मिळाली नाही, पण आठ निवडून आठ आठ झाले असं समजतंय. अधिकृतरित्या काही मतदारा उमेदवारांनी रि रिकाउंटिंगची मागणी केलेली आहे, त्यानंतरच समजेल नक्की काय विषय तो.
पहिल्यांदा मात्र नऊ ठिकाणी शिवसेनेने बाजी मारली असं चित्र दिसत होतं, मात्र आता टायटाय परिस्थिती दिसते.
नाही, अधिकृत अ, प्रशासनाकडनं अशी काही माहिती दिलेली नाही आहे, पण आपल्याकडे जी काय आकडेवारी आली त्याच्यावरून आठ शिवसेना, अ, पाच अ, भाजप आणि तीन राष्ट्रवादी अशी आकडेवारी आपल्याकडे आहे. आणि बरं, आता रिकाउंटिंगसाठी अर्ज आलेले आहेत. अ, आता जोपर्यंत रिकाउंटिंगचा निकाल येत ना तोपर्यंत अधिकृतपणे आपण जाहीर करू शकत नाही त्या गोष्टी.
सांगू शकतो. या ठिकाणी खलाटे पाटील आहेत, यशवंत खलाटे पाटील दैनिक पुणे पुण्यनगरीचे फलटण तालुका प्रतिनिधी आहेत. काय सांगाल,
या ठिकाणी काही ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, त्यामुळे खऱ्या अर्थानं अजून अर्ध्या तासानं नेमकं चित्र स्पष्ट होईल. पंचायत समितीचं सद्यस्थितीमध्ये आठ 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 अशी परिस्थिती आहे, परंतु काही दोन ठिकाणी अजून ऑब्जेक्शन घेतल्यामुळे त्याचं रिकाउंटिंग केल्यानंतर चित्र स्पष्ट होणार आहे.
सभापतीचा कौल चिठ्ठीवरती जाऊ शकतो का, काय सांगाल त्याबद्दल?
हो, जाऊ शकतो. काही वर्षापूर्वी स्वर्गीय विष्णुपंत गाडे हे चिठ्ठीवरती सभापती झाले होते, त्यामुळे यावेळेससुद्धा कदाचित चिठ्ठीवर सभापती होऊ शकतो.
फलटणमध्ये इतिहास समजला जातो की पंधरा वर्ष कोणाकडे सत्ता राहत नाही, मात्र पुन्हा एकदा या ठिकाणी त्रिंशक परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि जिल्हा परिषद गटाचा विचार केला तर आठपैकी पाच गटावरती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने विजय मिळवलेला आहे आणि तीनच ठिकाणी भा भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे खासदार गटाने विजय मिळवलेला आहे. काय सांगाल त्याबद्दल?
आमदारकीचा पराभव, त्यानंतर नगरपालिकेचा पराभव, यातून बऱ्याच गोष्टी राजेगट शिकला यामुळे राजे गटानं गावागावातील जे दोन गट होते ते एकत्र करून चांगली लढत दिली. ज्या पद्धतीनं समोरून राजकारण के केलं जातं त्याच पद्धतीनं यांनी पण राजकारण केलं, त्यामुळे तन मन धनामुळे राजे गटाला हे यश मिळालं.
अ, या ठिकाणी अ, महाराष्ट्र ए पी न्यूजचे अ, संपादक आहेत, पोर्टल आहे, त्यांनी कालच एक्झिट पोलनुसार अ, फलटणचा अ, निकाल अ, थोडक्यामध्ये एक्झिट पोलनुसार सांगितला होता आणि आठ आठ अशी परिस्थिती अ, फलटण तालुक्यामध्ये पंचायत समिती गणामध्ये निर्माण होणार अशी कल कालच त्यांनी एक्झिट पोलमध्ये सांगितलं होतं. काय सांगाल प्राध्यापक अमोल पवार?
अ, मी जो एक्झिट पोल तयार केला होता अ, ती परिस्थिती आज तंतोतंत खरी ठरताना दिसत आहे. पंचायत समिती अ, निवडणुकीमध्ये सोळा सीटपैकी अ, आठ सीट शिवसेनेला मी दाखवल्या होत्या आणि अ, त्यानंतर अ, भाजपला सहा आणि अ, राष्ट्रवादीला दोन सीट दाखवल्या होत्या. त्यापैकी अ, शिवसेनेला आठ लागलेल्या आहेत, भाजपच्या पाच आणि राष्ट्रवादीच्या तीन अशा सीट्स लागलेल्या आहेत. दोन्ही मिळून मी सभापती अ, ग कालच एक्झिट पोल टाकला होता की चिठ्ठीवरती सभापती होऊ शकतो आणि तो
कालच तुम्ही एक्झिट पोल सांगितलं. आज अजूनपर्यंत अंतिम अधिकृत घोषणा झालेली नाही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडून, पण आता मिळालेल्या माहितीनुसार टाईट आहे परिस्थिती आहे, आठ आठ आहे अशी.
आठ आठ झालेला आहे एक्झिट पोल.
या ठिकाणी अ, दैनिक रोखठोकचे तालुका प्रतिनिधी वैभव जगताप सर आहेत. काय सांगाल सर?
खऱ्या अर्थाने बरं का, संजीवराजांनी जी दोन दोन गट एकत्र करण्याचं काम बऱ्यापैकी गावातनं केलं आहे, त्याचा हा निकाल दिसतो आहे. तर आणखी जर काही कुठं अजून बऱ्यापैकी गावातनं अजून रोष आहेत एकामेकाविरुद्ध, ते रोष जर मिटवले तर ह्याच्या पुढे ग्रामपंचायत इलेक्शन आहेत. ग्रामपंचायत निवडणुकीत शंभर टक्के त्यांना, म्हणजे मी शंभर टक्के म्हणू शकत नाही, पण ऐंशी टक्के त्यांना सक्सेस होऊ शकतात या गोष्टीत.
साप्ताहिक रक्षक रयतेचे संपादक नसीरभाई सिकलगार या सोब या ठिकाणी आहेत, आपल्याशी संवाद साधण्यात गेले अनेक वर्ष म्हणजे जवळजवळ तीस वर्ष हे फलटण तालुक्यामध्ये पत्रकार क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. काय सांगाल सर आजच्या निवडणुकीत? सोडा.
आजची निवडणूक म्हणजे मी आज सकाळी सांगितलं होतं की चुरशीची होणार पडते आणि काल मी बऱ्याचशा नेते मंडळींना एक्झिट पोल सांगितला, तो तंतोतंत जवळपास खरा ठर ठरलेला आहे. पंचायत समितीमध्ये फक्त जरा एक सीट इकडे तिकडे झालेलं आहे,
माजी खासदारांकडून श्रीमंत रामराजांना स्वीप देण्यात येईल असं अ, सांगण्यात होतं सांगण्यात येत होतं खासदार गटाकडून, मात्र या ठिकाणी स्वीप मिळालं नाही. उलट जिल्हा परिषद ग- गटामध्ये विचार केला तर पाच ठिकाणी दणदणीत विजय मिळवलेला आहे शिव शिवसेनेनं.
बरोबर आहे. पण आता एक जर आता एक गोष्ट जर प्राधान्य आपण लक्षात घेतली, सर्वांची जर मताची आकडेवारी जर आपण लक्षात घेतली तर काही जण अत्यंत अल्पमताने पराभूत झाले आहेत, म्हणजे दोन्ही गटाचे म्हणतोय मी, आणि काही जण मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. त्यामुळं हा निकाल जो आहे तो नेते मंडळीच्या डोळ्यात अंजन घालणाराच आहे निकाल. तर माझं या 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 पार्श्वभूमी ह्या निकालाच्या पार्श्वभूमीवर अजून एक माझं एक म्हणणं आहे की बाबा श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर असो, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर असो किंवा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असो, आमदार सचिन पाटील साहेब असो, हे सर्वजण आता सत्ताधारी मंडळी आहेत. म्हणजे सत राज्याची जर सत्ता बघितली तर भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना अशी सत्ता आणि हे सत्ताधारी हां सगळेजण हे महायुतीतच आहे.
महायुतीमध्ये
त्यामुळे त्यांनी आता पुढं म्हणजे तुमचं राजकीय काय डावपेच असतील ते ते लढतीलच, पण इथून पुढं सत्तेत तुम्ही हा असल्यामुळं त्या दृष्टीने फलटणचा विकास व्हावा, फलटणच्या विकासासाठी एकत्र येऊन त्यांनी विकास निधी मोठ्या प्रमाणात असा आणावा असं मला वाटतंय.
धन्यवाद नसीरभाई. या ठिकाणी नसीरभाई शिकलकर यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. अ, त्यासोबतच या ठिकाणी अ, लोकमतचे फलटण तालुका प्रतिनिधी आहेत विकास शिंदे सर, एक अनुभवी पत्रकार आणि युवा पत्रकार, साहित्यिक क्षेत्रात सुद्धा ते कार्यरत आहेत. असे विकास शिंदे सर आपल्यासोबत आहेत. काय सांगाल आजच्या निकालाबद्दल? सोडलं तर चालेल.
आजचा आपण जो निकाल बघितलेला आहे तर म्हणजे पहिलं जे मत आहे आपलं ते जनतेनं एक समतोल साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. अ, जिल्हा विधानसभेला अ, सचिन पाटील यांना विजयी केलं भाजपच्या, अ, राष्ट्रवादीच्या. त्याच्यानंतर नगरपालिकेला भाजपची सत्ता या ठिकाणी आपण पाहिली. मात्र आपण या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीला बघत असताना बरोबरीत रो अ, रोखलं गेलेलं आहे. पंचायत समितीचे आठ आठ म्हणजे आठ विरुद्ध आठ भाजप आणि शिंदे सेना यांच्यात अ, टाय झाल्याचं आपण अ, बघ अ, या ठिकाणी आपल्याला अ, पाहण्यात येत आहे. मात्र जिल्हा परिषदेचा निकाल हा एक अ, विचार करण्यासारखा आणि अ, सत्ताधाऱ्यांना म्हणजे आता ज्यांची सत्ता आहे त्यांना एक अ, चिंतन चिंतन करायला लावणारा अ, हा निकाल आहे.
विचार करायला लावणार आहे.
पाच ठिकाणी शिंदे सेनेचे उमेदवार विजयी झालेले आहेत. फक्त दोन ठिकाणी भाजपला यश मिळालेलं आहे आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या राष्ट्रवादीला एका ठिकाणी यश मिळालेलं आहे. हा विचार दोन्ही बाजूच्या अ, लोकांना विचार करण्यासारखा आहे.
या ठिकाणी आप्पासू तांबे आहेत, अ, महाराष्ट्र अ, पोलीस टाइमचे प्रतिनिधी आहेत या ठिकाणी. काय सांगाल निकालाबद्दल?
नमस्कार. अनपेक्षित अनपेक्षित निकाल लागलेला आहे. राष्ट्रवादीचे तीन, बी जे पीचे पाच आणि शिवसेनेचे एकनाथ शिंदे साहेबाचे आठ असे टाय टाय झालेले आहे. तरी जे लागणार नव्हते ते लागलेले आहे. तरी एक खेळमेळीत खेळमेळीच्या वातावरणात हा इलेक्शन पार पडलेलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद तांबे सर. या ठिकाणी सातारा न्यूजचे प्रतिनिधी आहेत. अगदी कमी अ, कालावधीमध्ये ते अ, अ, त्यांनी फलटण तालुक्यामध्ये पत्रकार क्षेत्रामध्ये अतिशय नाम अ, कालवलं आहे. वयाने जरी ज्येष्ठ असले, अनुभवी असले तरी अ, व- म- मला वाटतं की उशिरा ते पत्रकार क्षेत्रामध्ये आले आणि अवघ्या एक वर्षामध्ये फलटण तालुक्यामध्ये ते त्यां- त्यांनी आपलं नाव नावारूपाला आणलेलं आहे. काय सर सांगाल आज?
अतिशय चुरशीची निवडणूक झालेली आहे आणि जिल्हा परिषदसाठी अनपेक्षित आणि धक्कादायक निकाल आहेत प्रत्येक गटामध्ये. हिंगणगाव गटामध्ये किरण नलवडे यांनी यांनी विजय प्राप्त केलेला आहे. वाठार निंबाळकर गटामध्ये विष्णू लोखंडे आणि गुणवरे ह्या सर्व गटामध्ये अतिशय चुरशीची झाली आणि साखरवाडी गटाचा निकालसुद्धा सर्वांचं लक्ष वेधून होता, तिथं आपल्या रुपाली सरगर विजयी झालेले आहेत. एकंदरीतच जर पाहिलं तर शिवसेनेच्या बाजूने जिल्हा परिषदची सत्ता झुकलेली आहे आणि पंचायत समितीमध्ये अगदी कोणालाही बहुमत मिळालं नाही आहे. राष्ट्रवादीच्या तीन सीट, भाजपाच्या पाच आणि शिंदे शिवसेनेच्या आठ सीट. एकंदरीत सत्तेचा कल पाहिला तर संमिश्र दिसून येत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या निकालाला कारणीभूत कोण असेल तर या फलटण तालुक्यातील युवा पिढी. मागील नऊ वर्षापासून मतदानासाठी वाट पाहणारी ही युवा पिढी बरोबर त्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि अगदी धक्कादायक निकाल आपल्याला पाहता आलेला आहे. कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालेलं नाही. याचा अर्थ फलटणचे मतदार उत्स्फूर्तपणे एकाहत्तर पॉईंट काहीतरी मतदान करून अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. त्याचवेळी नक निकालाचा ट मतदानाचा टक्का वाढल्यावरती लक्षात आलं होतं की निकाल धक्कादायक असणार. त्याप्रमाणे फलटण तालुक्याचा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा निकाल धक्कादायक लागलेला आहे. एकंदरीतच <coughs> जर पाहिलं तर
फलटण पंचायत समिती त्रिशंकू परिस्थिती निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
हो, त्रिशंकू झालेलीच आहे. आता राष्ट्रवादीच्या तीन, भाजपच्या दोन, एकत्र राहिले तर ते आठ आणि हे आठ. पण एकंदरीत पुढे अजूनही काय सत्तांतरासाठी किंवा सत्तेसाठी काहीही घडामोडी घडण्याची दाट शक्यता फलटण तालुक्यात आहे का, तर आहेच, हे निश्चित आहे. आगामी का दोन तीन दिवसाच्या काळामध्येच आपल्याला समजून येईल की कोणाची सत्ता आता पंचायत समितीमध्ये येऊ शकते, नाही का. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की अपेक्षित भाजपला ज्या सीट पाहिजे होत्या जिल्हा परिषदमध्ये त्या अपेक्षित सीट खरे मिळालेले नाही आहेत. कारण एकंदरीत अपेक्षा होती पाच ते सहा सीटची, पण त्यांना तीन सीटवरच समाधान मानावं लागले राष्ट्रवादीसह. आणि पंचायत समितीमध्ये अगदी अटीतटीची झालेली ही निवडणूक म्हणजे फलटण सातारा जिल्ह्यात सर्वांचं लक्ष वेधलं होतं. त्याप्रमाणेच अगदी आठ इकडे भाजप राष्ट्रवादी आणि आठ शिवसेना झाल्यामुळे सत्तेचा आता हा सत्ता सत्ते सत्ता हस्तगत करण्यासाठी <coughs> कोणतंच कोणती राजकीय घडामोड होईल हे आतूनही आपण सांगू शकत नाही. आगामी काळातच ते आपणाला दिसून येईल.
धन्यवाद राजाभाऊ बोंद्रे सर, या ठिकाणी आपण सखोल आणि अचूक माहिती या ठिकाणी आपल्या दर्शकांना सांगितली.
लाईव्ह नाही ना?
या ठिकाणी तळगाव डेडलाईनचे पुढ दैनिक पुढारीचे डेडलाईनचे पत्रकार नवनाथ गोवेकर सर आहेत. काय सांगाल फलटण तालुक्यातील राजकीय परिस्थितीबद्दल? निकाल थोडक्यात स्पष्ट झालेले आहेत.
थोडक्यात निकाल तर स्पष्ट झालेला आहे, मात्र काही ठिकाणचं रिकाउंटिंग चालू आहे. मात्र आत्तापर्यंतची जर अ, परिस्थिती पाहिली तर अ, आठ जिल्हा परिषद गटांपैकी पाच जिल्हा परिषद गटावर अ, शिवसेना एकनाथ शिंदे गटाची अर्थात राज्य गटाची हे स अ, निवडून आले आहेत उमेदवार. तर अ, राहिलेल्या तीनमध्ये दोन भारतीय जनता पार्टीचा आणि एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचं अ, वर्चस्व राहिलेलं किंवा तिथले उमेदवार ते विजयी झाले आहेत. तर पंचायत समिती सोळा पंचायत समिती गणांपैकी आठ पंचायत समिती गण हे शिवसेना एकनाथ शिंदे गट म्हणजेच की अ, राजगटाचे आलेले आहेत. तर भारतीय जनता पार्टीचे तीन ठिकाणी उमेदवार विजयी झाले आहेत, तर तीन अ, दोन ठिकाणी हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे उमेदवार विजयी झालेले आहे. असं मात्र आठ आठ अशी परिस्थिती पंचायत समितीला आहे.
खरं तर माजी खासदार यांच्याकडून पुन्हा एकदा श्रीमंत रामराजे यांच्या गटाला स्वीप देण्यात येईल असं बोललं जात होतं, मात्र श्रीमंत रामराजेंनी शिवसेनेच्या माध्यमातून झेडपीमध्ये मोठं यश मिळवलेलं आहे. जवळ पाच जिल्हा परिषद गटामध्ये त्यांनी विजय मिळवलेला आहे. काय सांगाल?
शहरी भागात जर मागच्या अ, निवडणुकीचं पाहिलं नगरपालिका तर भारतीय जनता पार्टीला चांगलं पाठबळ शहरी भागात मिळालं. मात्र ग्रामीण भागात अ, राजेगटाची जी पकड आहे, जी जनसंपर्क आहे तो आधीपासून भक्कम मानला जातो आणि त्याच याला लोकांनी साथ देत अ, ब राजेगटाला आणि शिवसेना शिंदे गटाला म एक चांगला कौल दिलेला आहे.
धन्यवाद नवनाथ सर. या ठिकाणी आपल्यासोबत होते दैनिक पुढारीचे नवनाथ गोवेकर, जे तरडगाव डेडलाईनचे काम करतात. आपण पाहिलं तर फलटणमधील एक फलटण शहर आणि तालुक्यातील पत्रकारांच्या प्रतिक्रिया आपण या या ठिकाणी घेतलेल्या आहेत निकालावरती. आणि जे निकाल लागलेले आहेत आत्तापर्यंत जे चित्र आहे की आठ जिल्हा परिषद गटांपैकी पाच जिल्हा परिषद गटामध्ये शिवसेनेनं बाजी मारलेले, तर दोन जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पार्टीने, एका ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने बाजी मारलेले आहे. अशा प्रकारे राजे गटाने पाच ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून तर खासदार गटाच्या माध्यमातून तीन ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या ठिकाणी असा विजय मिळाला. तर पंचायत समिती मना गणामध्ये विचार केला तर आठ आठ अशा प्रकारे त्या ठिकाणी टाई झालेले आहे आणि सभापतीचा कौल हा चिठ्ठीवरती येऊ शकतो असंही निकाल ह्या ठिकाणी आतापर्यंत निदर्शनास येत आहे. या ठिकाणी आपण थांबूया. आपल्याला संपूर्ण पत्रकारांच्या प्रतिक्रियेवरती आपल्याला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. लोकशाही भारत, सागर चव्हाण, फलटण.